इयत्ता चौथी, परिसराभ्यास भाग एक, धडा पहिला, प्राण्यांचा जीवनक्रम. या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. अ जरा डोके चालवा. एक, कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला वीस ते बावीस दिवस लागतात. इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? उत्तर, प्रत्येक पक्ष्यांचा अंडी बनवणे उबवण्याचा काळ हा वेगवेगळा असतो. कोंबडीची पिल्ले वीस ते बावीस दिवसात अंड्यातून बाहेर पडत असली तरी प्रत्येक पक्ष्यांना तेवढाच वेळ लागेल असे नाही. प्रत्येक पक्ष्याचा अंड्यातून बाहेर पडण्याचा कालावधी हा वेगवेगळा असतो. दोन, गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी ही कोणती अवस्था आहे? उत्तर, ही प्रौढ अवस्था आहे. पुढचा प्रश्न तीन, पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकारांची भोके पडलेली दिसतात. काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. त्याचे कारण काय असेल? उत्तर, ती पाने अळीने कुरतडलेली असतात किंवा खाल्लेली असतात. चार, पावट्याच्या किंवा मटाराच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधी कधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. कीटकाच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते? उत्तर, कीटकाच्या वाढीतील ही अळी अवस्था होय. पुढचा प्रश्न आ, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? उत्तर, अंड्यांमध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते, म्हणून कोंबडीला अंडी उबवावी लागतात. दोन, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? उत्तर, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी अंड्याच्या काळजीपोटी आक्रमक होते. तीन, फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? उत्तर, फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या ह्या आहेत. पुढचा प्रश्न चार, कोश या अवस्थेत बिबळ्या कडवा या फुलपाखराच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? उत्तर, कोशामध्ये बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. या अवस्थेत फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख येतात.
पुढचा प्रश्न ई, चूक की बरोबर ते सांगा. एक, शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. उत्तर चूक. दोन, मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाही. उत्तर बरोबर. तीन, अंड्यातून फुलपाखरांचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. उत्तर चूक. पुढचा प्रश्न ई, गाळलेले शब्द भरा. एक, फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर टिंबटिंब घालते. अंडे. दोन, फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात. उत्तर अळीला. तर या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.